अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. आज तुमच्या निर्माणकर्त्याचा संदेश तुमच्या पुढे आहे. तुम्ही जर या संदेशाला पुढील काही मिनिटे दिलीत तर तुमच्या भाग्यात ते चमत्कार घडतील ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव तुमच्याशी बोलत आहेत, संवाद साधत आहेत. हा संवाद शेवटपर्यंत ऐकण्यासाठी तुम्ही जर सज्ज असाल तर आत्ताच या संदेशाला होय स्वामी, मी स्वीकार करतो असे टाईप करून ऐकत राहा. तुमचे लक्ष इतर गोष्टींकडे असल्यामुळे जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा हे समजून जा की तुम्ही एकाग्र मनाने ते केले पाहिजे. देव म्हणतात, मला माहीत आहे सध्या तुम्ही कठीण प्रसंगाचा सामना करत असाल, पण हे कायमचे राहणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील रस्ते काटेरी जाणवत असतील, पण अजूनही वेळ गेलेली नाही. मी तुमच्यासाठी ते द्वार उघडीन जिथून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुम्हाला चांगल्या मार्गाचा चुनाव निवड करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करतील आणि तुम्ही तेच निवडाल जे तुमच्यासाठी योग्य असेल. इथून पुढे तुम्ही जे काही मार्ग निवडाल ते देवाने दाखवलेले मार्ग असतील. तुमची प्रतीक्षा संपली आहे. देवाने तुमच्यासमोर हा व्हिडिओ, हा संदेश आणला आहे. या संदेशावर, स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. माझे स्वामी महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडले जातील. तुमचा आत्ताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहेत. तुझं माझ्यावर विश्वास कायम राहू दे. लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. मी हे नेहमीच तुला दर्शवतो की मी निरंतर तुझ्या सोबत आहे. मी कायम तुझी साथ देईन, पण कधीही तू चुकीच्या मार्गावर जाऊ नयेस हे मी तुला वारंवार सांगत राहीन. बाळा, चुकीचे मार्ग हे चुकीच्या दिशेने घेऊन जाणारे ठरतात. चुकीच्या लोकांमध्ये बसणे, उठणे, चुकीच्या गोष्टी करणे हे सर्व काही जीवनात कष्ट, त्रास आणि खूप काही असे संकट आणू शकतात ज्याचा विचार देखील तुम्ही करत नाही. त्यामुळे सावध राहा. जिथे तुम्ही बसता, उठता, कुणामध्ये तुम्ही वावरता ते निरंतर चांगल्या वृत्तीचे असावे, चांगले विचार ठेवणारे असावे, तेव्हा तुमच्यासाठी ते प्रगतीचे लक्षण ठरते.
सर्व काही माझ्या स्वाधीन करा आणि निश्चिंत राहा. तुम्ही पुढे काय करणार आहात यावर लक्ष केंद्रित करा. त्यांना असं वाटत आहे की ते तुम्हाला चांगल्याच प्रकारे ओळखत आहे, तुम्हाला ओळखूनही आहेत, पण आता त्यात तुमच्याकडे पाहून काहीतरी वेगळेपणा जाणवत आहे. देव तुला आठवण करू देऊ इच्छितो, सौंदर्य हे बाहेरील नाही तर ते आतील पाहण्याची आवश्यकता आहे. कधीही सौंदर्याला भुरळ पडून काही कार्य करू नका, कारण तुम्ही ज्यांची निवड सुंदर म्हणून करत आहात तेच तुमच्यासाठी खूप काही चुकीचे विचार आणि चुकीचे कर्म ठरवत आहेत. सौंदर्य हे फक्त बाहेरील जगाला भुलवणारे असते, म्हणून अंतर्मनातून, हृदयातून जे काही चांगलं असेल तेच आपल्या मनात ठेवा. मग ते विचार असो की इतरांबद्दल विचार असोत. मी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देण्यासाठी येथे आलो आहे हे जाणून घ्या. येणारे वर्ष तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी महत्त्वपूर्ण बदल, सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येणार आहे. हा गुरुवार तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात तसे काही घडणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही तुमच्या लक्षात घेतल्या आहे ते सर्व काही मिळण्याची योग्य वेळ येत आहे. जाणून घ्या की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. उशीर झालेला नाही. देव तुमच्यासाठी जे काही करत आहेत ते आशीर्वादासह, चमत्कारासह तुम्हाला प्राप्त होत आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये बोला, मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. मी तुमचा देव तुम्हाला वेदना, संघर्ष आणि खूप काही असे त्रास जे जुने आहेत, खूप काही त्रासातून तुम्ही गेला असाल तर ते सर्व काही दूर जाणार आहे. माझे मार्गदर्शन तुमच्यासाठी येथे आहे आणि मी तुम्हाला आशीर्वादित ठरवत आहे. हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. नोकरी, आर्थिक प्रगती, आरोग्य, नातेसंबंधांना माझ्या कृपेने चमत्कारिक वळण मिळेल आणि तुम्ही पाहाल की उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुमच्या हातात ते हस्तक्षेप चालू आहे. जाणून घ्या, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. असंख्य गोष्टी आशीर्वादात रूपांतरित करून तुमच्यापर्यंत देण्यात येत आहेत. तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करून घेत आहात. देव तुम्हाला दाखवून देईल की तुमच्यासाठी चमत्कार आहे. जर तुम्ही त्या चमत्काराला स्वीकार करत असाल तर आत्ताच आनंदी व्हा, कारण देव तुमच्यासाठी त्या रिकाम्या जागा देखील भरणार आहे.
कुणाला प्रेम हवे आहे तर त्याला ते प्रेम मिळेल. कुणाला ते नाते हवे आहे तर ते नाते मिळेल. कुणाला त्या काही कार्यातले यश प्राप्त करायचे आहे तर ते देखील मिळेल. कधीकधी उशीर होण्याअगोदर माझे संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या अनपेक्षित चमत्कारांसाठी तुम्हाला तयार केल्या जाते. तुम्ही जर खूप काही विश्वासाने हा संदेश ऐकत असाल तर आश्चर्याने भरून जाल, कारण तुम्ही ती आनंदाची बातमी आकर्षित करत आहात. तुम्ही तुम्हाला आर्थिक मदत करणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात. चमत्कार घडणार आहेत, हार मानू नका, कारण ते सर्वोत्तम तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. विचार करणे आणि कृती करणे यावर भर द्या, कारण देव तुमच्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. तुमची प्रार्थना ऐकतात. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे देवाकडून येत आहेत. विश्वास ठेवा की देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे आणि ते निरंतर सुरू राहावे असे तुम्हाला वाटत असताना देव चमत्कार घडवतील आणि तुमची इच्छा पूर्ण केल्या जाईल. तुमच्यासाठी संधी निर्माण केल्या जाईल. जर त्या संधीचे सोने करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी त्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. अद्भुत चमत्कार घडेल आणि तुम्ही आशीर्वाद प्राप्त कराल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी सेवा करा आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले स्रोत आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या आध्यात्मिक चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद, प्रगती याने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.